प्रत्येक दिवशी आम्ही देवाची इच्छा पवित्र शास्त्रातून काय आहे आपल्यासाठी हे जाणून घ्यावी. आणि देवाची इच्छा ही आहे, गलतीकराच्या पुस्तकामध्ये पाचव्या अध्यायामध्ये असं लिहिलेलं आहे की आम्ही आत्मिक फळं द्यावेत. आणि ती फळं कोणती आहेत तर प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, इंद्रियदमन आणि सौम्यता. या आत्मिक फळाच्या द्वारे आम्ही फलदायी व्हावं ही देवाची इच्छा आहे. आणि म्हणून आजच्या दिवसामध्ये आपण प्रार्थना करूया की प्रभू, हे नऊ फळं माझ्या जीवनामध्ये यावेत यासाठी आपण प्रार्थना करूया. आमच्या जिवंत परमेश्वरा, आम्ही प्रार्थना करतो की तुझ्या वचनामध्ये लिहिलेले जे नऊ फळं आहेत ते जे आत्मिक फळं माझ्या जीवनामध्ये आणि जे ऐकत आहेत त्या सर्वांच्या जीवनामध्ये येण्यासाठी दया कर, कृपा कर आणि करुणा कर. ख्रिस्त येशूच्या नावाने प्रार्थना केली म्हणून तू ऐक, आमेन. याच प्रकारे आपण प्रतिदिवशी देवाची इच्छा बायबलमधून काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आमेन.